सांगतोय रिपोर्टर असे व्हा तर तुम्ही मागे या.
सगळे व्हा बाजूला जरा, तुम्ही सगळे बाजूला व्हा.
रिपोर्टरांना पुढे यायची गरज काय? मागे या ना, मागे व्हा सगळे, खाली करा.
आणि सगळे माईक खाली करा पहिले, तुमचे सगळे खाली करा पहिले,
हात दुखला, पकड रे मला पूर्ण.
खाली करा माईक, सगळे खाली करा, सगळे खाली करा, सगळे खाली करा, खाली करा.
एवढं मागे. आणि तुम्ही असे व्हा, बूम सुद्धा इकडे दे, एकाने एक बूम पकडू नका.
बसाव, एवढा सेन्स नाही.
चला.
सर, मतदानाचा हक्क आपण बजावलेला आहे, काय सांगाल?
आवाहन काय कराल? कारण गेल्या वेळेला लोकसभेला मतदान कमी झालं होतं, त्यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून काय आवाहन?
आवाहन काय कराल?
लोकसभेला मतदान कमी झालं होतं, त्यामुळे यावेळेला जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं म्हणून तुम्ही काय आवाहन कराल नागरिकांना?
मला असं वाटतं की जेवढं मतदान कमी होईल तेवढं त्यांच्या पदरी काय पडेल हे गेल्या 5 वर्षात पाहिलं. आणि मला असं वाटतं
थांब ना यार.
जास्तीत जास्त लोकांनी मतदान करून एक तर मतदान केलं पाहिजे सगळ्यांनी, म्हणजे हा तर विषय आहेच, पण आपलं मत व्यक्त करणं, त्यापासून बाजूला हटणं हा काय पर्याय नाही होऊ शकत. जरा मागे थोडीशी.
साहेब, गेल्या 48 तासामध्ये अनेक नेत्यांवर हल्ले होताना बघायला मिळतात.
साहेब,
महाराष्ट्रात असं कधी झालं नव्हतं मतदानाच्या आधी.
पैसे सापडत होते.
हल्ले होताना
हा, आणि अनेक अनेक नेत्यांच्या गाड्या फोडल्या गेल्या, त्यांच्यावर हल्ले झाले.
हा, अनिल देशमुखांवर हल्ला झाला.
तुम्हाला आठवत असेल तर माझ्या गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मी असं म्हटलं होतं तेव्हा की जे तुम्ही आजपर्यंत पाहिलं नाही अशा गोष्टी तुम्हाला या निवडणुकीमध्ये बघायला मिळतील. कळलं का? आणि ते बघायला मिळत आहे.
साहेब, आपण अभि तिथे उभा आहे. महाराष्ट्रात आपले अनेक उमेदवार उभे आहेत. आपण नेहमी म्हणताय की यावेळेस सत्तेत मनसे असेल, कसं परफॉर्मन्स पाहताय?
झालं ना, आता सगळ्या निवडणुका झाल्या, आता मतदान झालं.
पण एक अपील तर करू शकाल
सर, काल जो प्रकार विनोद तावडेंच्या सोबत झाला त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
काय नाही, मला त्याचे डिटेल्स माहीत नाहीत मला.
काल विनोद तावडेंच्या सोबत जो प्रकार घडला.
राजसाहेब, भावनिक क्षण होता का अमितजींसाठी आज तुम्ही मतदान केलं? पहिल्यांदा कुटुंबातल्या व्यक्तीसाठी मतदान करत होते ठाकरे. निश्चितच एक वेगळा दिवस होता तुमच्यासाठी.
मी खूप वेळा मतदान केलंय.
पण ठाकरे
बॅलेट मशीनवर अमित ठाकरेंचं नाव,
अमितसाठी मतदान
अमितसाठी,
मुलासाठी किंवा
बॅलेट पेपर.
कुटुंबातल्या व्यक्तीसाठी पहिल्यांदा
अमितसाठी मतदान
ठाकरेंसाठी?
ठाकरेंसाठी मतदान केलं तुम्ही.
चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे.
सर, एक वरळीत मनसेचं पत्र व्हायरल होत आहे, शिंदे शिवसेना पाठिंबा असेल, तुमच्या नावाने ते पत्र व्हायरल.
तुमच्या नावाचं सर पत्र व्हायरल होत आहे आणि फेक पत्र असल्याचं कळतंय.
मला नाही माहिती रे. तुम्ही कुठेतरी सकाळून काहीतरी बातम्या काढता आणि आम्हाला प्रश्न विचारता, माहीत नाही मला.
सर.
अरे काय?